लातूरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर जोरदार हल्ला चढवलाय उद्धव ठाकरे यांना कफन चोरांचे सरदार म्हणत त्यांनी राजकीय वातावरण चांगलंच तापवलंय लातूरातील सभेत देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर थेट निशाणा साधलाय उद्धव ठाकरे यांना कफन चोरांचे सरदार अशी उपमा देत त्यांनी जनतेसमोर तीव्र टीका केली आहे सरकारवर वारंवार आरोप करणारे आता स्वतःच जनतेच्या प्रश्नांना सामोरे जावेत असा टोला फडणवीसांनी लगावलाय पहिल्यांदा तर या लोकांचा भारतीय संविधानावर आणि भारतीय न्याय व्यवस्थेवर विश्वास नाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाने जो निवडणूक आयोग तयार केलेला आहे त्या निवडणूक आयोगाने चार पत्र यांना दिले की तुम्ही जे सांगता ते येऊन इथे शपतेवर सांगा काय हिंमत नाही यांची काय हे जात नाही तिथे का पुरावे देत नाही रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं पळपुटे लोक आहेत यांच्या जो काहीच नाही आहे आपले जे काही रोज पराभव होतोय तो पराभव पचवता येत नाही सहनही होत नाही सांगता ना येत नाही अशी यांची अवस्था आहे म्हणून अशा प्रकारे ते वागतात उद्धव ठाकरे असं लोकांच्या प्रेमाची चोरी करतो लोकांच्या मनाची चोरी करतो म्हणून लोक आम्हाला मतदान करतात आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं त्याच्यामुळे जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं आम्हाला शिकवावं यापेक्षा काय दुर्दैव आहे बरं ते जनादेश चोर आहेत आणि त्यांचे चेले चपाटे कफन चोर आहेत ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळ्यात कफन ती चोरी केली त्यातही पैसा कमावला आता कोणाचे सरदार म्हणायचं उद्धवजींना कफन चोरांचा सा सरदार म्हणू मला अशी भाषा वापरायला आवडत नाही महाजन महा आक्रोश म्हणता आहे कर हा, का हा खर महाजन हा त्यांचा मन आक्रोश आहे जन आक्रोश नाही जनतेला काही घेणं देणं नाही आहे त्यांचा मन आक्रोश आहे सत्ता गेली खुर्ची गेली त्यामुळे मन मानत नाहीये मनाक्रोश चालला आहे मात्र हायकोर्टाने त्यावर बंदी आणली सुप्रीम कोर्टाने देखील म्हटलं की यामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही ठीक आहे आता जे कोर्टाचे आदेश असतील त्याचं पालन आम्ही करू आणि आम्ही असाही प्रयत्न करू की आता काही लोकांच्या भावना याच्यात जुळलेल्या आहेत तर मुंबईमधला जो निर्मनुष्य एरिया आहे संजय गांधी नॅशनल पार्क असेल किंवा अशा भागामध्ये कुठे जर अशा प्रकारे फिडिंगची व्यवस्था ही फॉरेस्टच्या नियमामध्ये बसून करता येत असेल तर त्याचा देखील विचार हा आपल्याला करता येईल